मनोज जरांगे यांच्या मुंबई दौऱ्याचा एक्सक्लुझिव्ह प्लॅन एबीपी माझावर. दहा लाख वाहनं घेऊन मोर्चा मुंबईत धडकणार. दौऱ्याचा खर्च सगळे गावकरी मिळून करणार. मुंबईला जाण्याचा रूट उद्यापर्यंत फायनल होईल. मनोज जरांगे यांची माहिती. मोठ्या ताकदीनं मराठा समाज या शेवटच्या आंदोलनासाठी मुंबईकडे कूच करणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही असं माझ्यासकट समाजानं ठरवलंय, मनोज जरांगेंचं वक्तव्य. मनोज जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सरकार ॲक्टिव्ह मोडवर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच बोलावणार. मराठा आरक्षणासंदर्भात बैठक, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून घेणार आढावा. उपोषणासाठी लातूर जिल्ह्यातील गाधवड गावातील मराठा बांधव सत्तर ट्रॅक्टर घेऊन मुंबईला जाणार. वीस जानेवारीला मुंबईला शिधा सामुग्रीसह रवाना होणार. मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत निर्णय. मनोज जरांगेंची रेणापूर येथील सभा अकरा नंतरही सुरू ठेवल्यानं सभेच्या अकरा आयोजकांवर गुन्हे दाखल. रेणापूर पोलिसांच्या या कारवाईमुळे जिल्ह्यातील मराठा समाज आक्रमक. मनोज जरांगेंना मुंबईत यायची गरज पडणार नाही, एक महिन्याच्या आतच परमनंट आरक्षण मिळेल, गिरीश महाजनांचं आश्वासन. भुजबळांनी मला संस्कृती शिकवू नये, तुमचं तुम्ही बघा, आम्ही आमचं बघतो. मनोज जरांगे यांची छगन भुजबळांवर टीका. भुजबळांनी स्वतःची काळजी घ्यावी, त्यांना झटका लागला तर टेन्शन येतं, जरांगे यांची प्रतिक्रिया. मी एकटा नाही, माझ्याबरोबर असंख्य मागासवर्गीय लोक, अनेक आमदारही माझ्यासोबत, पण सध्या ते बोलत नाहीत, योग्य वेळ तेव्हा ते बोलतील. छगन भुजबळांचा आरक्षणाच्या मुद्द्यावर एकटे पडले का प्रश्नावर उत्तर. काँग्रेसच्या नागपुरातील सभेसाठी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात ऐंशी सदस्यांची समितीची स्थापना. अठ्ठावीस डिसेंबरला काँग्रेसची हे तयार हम रॅली. नागपुरात काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्त अठ्ठावीस डिसेंबर रोजी काँग्रेसची हे तयार हम महारॅली. अशोक चव्हाण, विजय वडेट्टीवार आणि इतर काँग्रेस नेत्यांनी केली महारॅलीच्या तयारीची पाहणी. उपमुख्यमंत्री अजित पवार पुणे दौऱ्यावर. खासदार अमोल कोल्हे यांच्या मतदारसंघातील मांजरी पुलाची अजित पवारांकडून पाहणी. आजचा पुणे दौरा पूर्वनियोजित होता. अमोल कोल्हेंना दिलेल्या आव्हानाचा आणि दौऱ्याचा संबंध नाही. पुणे दौऱ्यावर अजित पवारांचं स्पष्टीकरण. अमोल कोल्हेंनी घेतली शरद पवारांची एक भेट, आक्रोश मोर्चावर चर्चा केल्याची माहिती. उद्यापासून आमचा शेतकरी आक्रोश मोर्चा, अमोल कोल्हेंची माहिती. मोर्चात कांदा निर्यात बंदी, पीक विमा, दूध दर, अखंडित वीज पुरवठा हे प्रमुख मुद्दे, तसंच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्जाची मागणी आम्ही करणार असल्याची कोल्हेंची माहिती. मी सामान्य कार्यकर्ता, अजितदादांनी मला आव्हान दिलं असेल तर तो मी माझा गौरवच समजतो. अजित पवारांच्या उमेदवारी वक्तव्यावर अमोल कोल्हेंची प्रतिक्रिया.
संध्याकाळी देवगिरी निवासस्थानी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये अजित पवार गटाच्या आमदारांची बैठक. बैठकीत जागा वाटपावर चर्चा होणार. शिंदे गट आणि अजित पवार गटाला समान जागा मिळाव्यात, अजित पवार गटाची भूमिका. जानेवारी महिन्यात जागा वाटपासंदर्भात अमित शहांसोबत चर्चा होईल, अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांची एबीपी माझाला माहिती. उमेदवारीबाबत तिन्ही पक्ष एकत्र बसून निर्णय घेणार, मात्र शिंदे गटाचे जितके आमदार आले तितकेच राष्ट्रवादीचेही आमदार, त्यामुळे आम्हाला त्यांच्याच प्रमाणे न्याय मिळाला पाहिजे, छगन भुजबळांची जागा वाटपावर प्रतिक्रिया. लोकसभा निवडणूक लढवण्याची माझी तयारी, उद्धव ठाकरेंनी आदेश दिले तर लोकसभा लढवेन, अंबादास दानवेंचं वक्तव्य. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपला साडेतीनशे ते पावणे चारशे जागा मिळतील, अभिनेते नाना पाटेकर यांनी एका हिंदी वृत्तवाहिनीशी बोलताना व्यक्त केलं भाकीत. तसंच भाजपला पर्याय नाही आणि मोदीच तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार असल्याचंही नाना पाटेकरांचं भविष्य. नंदुरबारच्या सारंगखेडामध्ये दत्त मंदिरात दत्त जयंतीचा उत्साह. पंधरा दिवस देशभरातील भाविक एकमुखी दत्ताच्या दर्शनासाठी मोठ्यानं मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. नाशिकमधील गोदा तीरावरील एकमुखी दत्त मंदिरात भाविकांची गर्दी. पहाटे महापूजा पार पडल्यानंतर भाविकांसाठी दत्त मंदिर खुलं करण्यात आलं. दत्त जयंतीनिमित्त कोल्हापूरच्या नृसिंहवाडीत भक्तांची मांदियाळी. राज्यभरातून मोठ्या संख्येनं भाविक नृसिंहवाडीत दाखल. दत्त जयंतीनिमित्त भंडारा येथील दत्त मंदिरात भाविकांची गर्दी. दत्ताच्या पालखीची शहरात मिरवणूक. जयंतीनिमित्त मंदिराला सजावट. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माणगाव येथील दत्त मंदिरात जयंतीचा उत्साह. सोहळ्याला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. पश्चिम महाराष्ट्रासह गोवा, गुजरात, कर्नाटक राज्यातील भाविक दर्शनासाठी सिंधुदुर्गात दाखल. ठाण्यातील उपवनमध्ये नाताळनिमित्त पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर वंडरलँड ठाणे फेस्टिवलचं आयोजन. युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या वतीनं आयोजन. I I T मुंबईचा तीन दिवसीय टेकफेस्ट उद्यापासून. यंदाचा टेकफेस्ट हा गूढक्षेत्र जिथे कल्पना वास्तविकतेला भेटते या संकल्पनेवर आधारित. इस्रो प्रमुख डॉक्टर एस सोमनाथ, रिलायन्स जिओचे अध्यक्ष आकाश अंबानी महोत्सवात उपस्थितांशी संवाद साधणार. कोकणातील प्रसिद्ध आंगणेवाडीच्या जत्रेची तारीख ठरली. आंगणेवाडीची जत्रा चार फेब्रुवारी ऐवजी दोन मार्चला. पुण्यातील येरवडा परिसरात पंधरा ते वीस गाड्यांची तोडफोड, चारचाकी, रिक्षा आणि दुचाकी वाहनांचा समावेश. ज्येष्ठ शिल्पकार उत्तम पाचरणे यांचं निधन. वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी मुंबईतील खाजगी रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास. पाचरणे यांनी ललित कला अकादमीचे अध्यक्ष म्हणून साडेतीन वर्ष काम केलं. उत्तर प्रदेशच्या पिलभीतमध्ये एका फार्म हाऊसच्या भिंतीवर वाघानं मांडलं ठाण. ग्रामस्थांनी वाघाचा व्हिडिओ काढून पाठवला वनविभागाला. निवासी भागात वाघ आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण.
दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीवर एबीपी न्यूज सी वोटरचा पहिला ओपिनियन पोल. सर्वेमध्ये सलग तिसऱ्यांदा मोदी सरकार सत्तेवर येण्याचा अंदाज. एनडीएला दोनशे पंच्याण्णव ते तीनशे पस्तीस जागा तर इंडिया आघाडीला एकशे पासष्ट ते दोनशे पाच जागा मिळण्याचा अंदाज. हे ओपिनियन आहे, पोल नाही, त्यामुळे त्यावर माझा विश्वास नाही. एबीपी सी वोटरच्या सर्वेवर काँग्रेस नेते जयराम रमेश यांची प्रतिक्रिया. काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीत भारत जोडो यात्रा दोन बाबत चर्चा झाली. पूर्व ते पश्चिम अशी भारत जोडो यात्रा होऊ शकते. जयराम रमेश यांची राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेबाबत माहिती. आम्ही ईव्हीएमच्या विरोधात नाही, ईव्हीएम बाबत आमच्या मनात काही शंका आहे, त्याबाबत आम्ही निवडणूक आयोगाला भेटू इच्छितो, पण निवडणूक आयोग वेळ देत नाही. ही कसली लोकशाही? जयराम रमेश यांची निवडणूक आयोगावर टीका. नागपूर देशाच्या मध्यभागी असून सर्वेमध्ये आम्ही महाराष्ट्रात यश मिळवणार असल्याचं समोर, म्हणूनच आम्ही रॅलीसाठी नागपूरची निवड केली. जयराम रमेश यांची नागपूर येथल्या रॅलीबाबत माहिती. इंडिया आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चा सुरू असून लवकरच जागा वाटप पूर्ण होईल. आम्हाला चेहऱ्याची आवश्यकता नाही, आम्ही मोदींचा सशक्त मुकने मुकाबला करू शकतो, जयराम रमेश यांना विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथील वीर बालदिवस निमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी. तरुणांच्या मार्च पास्टला दाखवला हिरवा झेंडा. पाकिस्तानी ड्रोनचा वेध घेण्यात बीएसएफची वर्षभरात सेंचुरी. बीएसएफनं ड्रोनद्वारे तस्करी करणाऱ्या तस्करांनाही पकडलं. देशात कोरोनाचं संकट वाढू लागलं. गेल्या चोवीस तासात सहाशे अठ्ठावीस नव्या रुग्णांची नोंद. ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या चार हजाराच्या वर. जे एन वन व्हेरियंटचे त्रेसष्ट नवे रुग्ण. कोरोनाचा नवा व्हेरियंट रंग बदलत असून वेगानं पसरतोय. आवश्यक खबरदारी घेण्याचा जागतिक संघटनेचा इशारा. अयोध्या श्रीराम इंटरनॅशनल एअरपोर्टची लोकार्पणाआधी पुन्हा झाली चाचणी. प्रवासी विमानाचं लँडिंग यशस्वी. अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या सध्याच्या मंदिरातील दर्शन पूजा वीस जानेवारीपासून बंद. सध्याच्या मंदिरातून प्रभू श्रीरामांची बालमूर्ती स्थापित करण्यासाठी वीस जानेवारी ते बावीस जानेवारी या कालावधीत पूजा बंद. धुक्यामुळे दिल्लीत तीनशे तेहतीस विमानांच्या उड्डाणांना उशीर, तर महाराष्ट्रातून धावणाऱ्या रेल्वे गाड्यांना साडेसात तासांपर्यंत उशीर. नवी दिल्लीत पारा घसरला, सगळीकडे धुक्याचं साम्राज्य, नागरिकांना धुक्यातून काढावी लागतेय वाट.
उत्तर प्रदेशच्या गोरखपूरमध्ये थंडीची लाट. थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिकांची शेकोटीभोवती गर्दी, मोठ्या प्रमाणावर धुक्याचीही चादर. लडाखमधील लेहमध्ये भूकंपाचे धक्के, चार पूर्णांक पाच रिश्टर स्केल भूकंपाची तीव्रता. जम्मू काश्मीरमधील पूंछमध्ये कथितरित्या लष्कराच्या कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणाची चौकशी सुरू. प्राथमिक चौकशी दरम्यान ब्रिगेडियर हुद्द्याच्या एका अधिकाऱ्याची बदली, अठ्ठेचाळीस राष्ट्रीय रायफल्स अन्य तीन अधिकाऱ्यांवर कारवाई. आर्थिक अडचणीत सापडलेल्या पेटीएमनं केली एक हजार कर्मचाऱ्यांची कपात. पेटीएम कर्मचाऱ्यांच्या खर्चात दहा ते पंधरा टक्के कपात करणार. ई सिगारेटवर संशोधन करण्यास डॉक्टरांना बंदी. संशोधनासाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची परवानगी घेणं बंधनकारक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.